नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी येत आहे समोर. राज्याच्या राजकारणातील आत्ताची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. त्या बातमीमुळे राज्य राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, तीन महिन्यात राज्यातलं सरकार कोसळणार असं शरद पवारांच्या जवळच्या माणसांनी एक खळबळजनक दावा केला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया संपूर्ण बातमी. त्या अगोदर व्हिडिओवर लाईक करून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तीन महिन्यात राज्यातलं सरकार पडणार आहेत, त्यांचे पुरावे मी सादर केल्याशिवाय देश गडबडून जाईल. सरकार शंभर टक्के जाणार आणि पुन्हा निवडणुका घ्यावा लागणार असा दावा आमदार उत्तम जानकर यांनी केला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले, ई व्ही एम मशीनमध्ये घोटाळा नसेल तर माळशिरस विधानसभा आणि बारामती विधानसभा मतदारसंघात बॅलेट पेपरवर पुन्हा निवडणुका घेऊन दाखवावा. अजित पवार दहा हजारी दहा हजार मतांनी पराभूत होतील. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे आव्हान देखील मी स्वीकारतो. या देशाची आणि राज्याची व्यवस्था बदलल्याशिवाय मी गप्प बसणार नाही असं जानकर म्हणाले आहेत. मित्रांनो, कमीत कमी तीन महिन्यात हे सरकार पडणार आणि पुन्हा निवडणुका जाहीर होणार असं जानकर यांच्या या वक्तव्यामुळे राज्याच्या राजकारणात एकच मोठी खळबळ उडाली आहे. तर आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.